कालपासून गणोरे येथे आमरण उपोषण दूध उत्पादकांचा या ठिकाणी सुरू आहे आणि या आमरण उपोषणाला संपूर्ण गणोऱ्याचे ग्रामस्थ, दूध उत्पादक यांचा मोठ्या प्रमाणावर पाठिंबा मिळत आहे. परिसरातील अनेक ग्रामपंचायतीने या आमरण उपोषणाला आतापर्यंत पाठिंब्याचे पत्र दिले आहेत. त्याप्रमाणे प्रशासनाला या आमरण उपोषणाची दखल घ्यावीशी वाटले नाही. आतापर्यंत कोणताही प्रशासकीय अधिकारी पोलीस निरीक्षक वगळता या ठिकाणी आलेले नाही. शासनाने आणि या प्रशासनाने या आमरण उपोषणाची दखल घ्यावी. जर या दोन्ही उपोषणकर्त्यांना काही झालं किंवा आपण या उपोषणाची दखल जर घेतली नाही तर समस्त गणोरे ग्रामस्थ आणि परिसरातील तसेच नवे नवे तर या तालुक्यातील संपूर्ण दूध उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर येतो येतील आणि या सगळ्या परिस्थितीला प्रशासन या नात्यानं आपण सर्व जबाबदार राहतील. तसेच या आंदोलकांची जी प्रामुख्याने मुख्य मागणी आहे का दुधाला चाळीस रुपये हमीभाव मिळावा आणि पशुखाद्याचे दर कमी व्हावे, औषधांचे दर कमी व्हावे, या प्रमुख मागण्यांची शासनाने तातडीने दखल घ्यावी. अन्यथा येणाऱ्या विधानसभेमध्ये हे संपूर्ण दूध उत्पादक शासनाला शासनाला जागा केल्याशिवाय राहणार नाही आणि त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. हे दोन्ही उपोषणकर्ते कालपासून गणोऱ्यामध्ये आमरण उपोषणाला आहे. सकाळी मेडिकल ऑफिसर येऊन या ठिकाणी त्यांची तपासणी करून गेले, परंतु तालुक्याचे तहसीलदार यांना या ठिकाणी साधी भेट देऊशी वाटले नाही. तरी या गणोरे ग्रामस्थांच्या वतीनं आमचं तहसीलदारांना निवेदन आहे, आपण तातडीने या ठिकाणी येऊन या ठिकाणची संपूर्ण माहिती, दूध उत्पादकांच्या भावना आपण ऐकून तातडीने विधानसभा चालू आहे आणि त्या ठिकाणी विधानसभेमध्ये या दूध उत्पादकांचा आवाज पोहोचवण्याचं आपण काम करावं. अन्यथा ही संपूर्ण ग्रामस्थ उद्या कळसचे ग्रामस्थ शेण वतण्याचं आंदोलन करणार आहे. असेच आंदोलन हळूहळू स परिसरातील संपूर्ण ग्रामपंचायत या ठिकाणी करणार आहे. जर काही या कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर याला प्रशासन स्वतः जबाबदार राहील आणि तातडीने या उपोषणकर्त्यांच्या संपूर्ण मागण्यांची दखल शासनाने घ्यावी, असाच मी संपूर्ण ग्रामस्थ गणोरे आणि दूध उत्पादकांच्या वतीनं प्रशासनाला इशारा देतो.